आजची पत्रकार परिषद जी असा ती पत्रकार परिषद स्वयंपूर्ण गोवा सारस ट्वेंटी ट्वेंटी फाय ह्या संदर्भात अशा समयाचेर हा तुमच्या सगळ्यांचे स्वागत करता एज अ ग्रामीण विकास मंत्री म्हणून माझ्या बरोबर आमच्यो संचालिका बाय दिपाली नाईक आसात त्याचप्रमाणे आमचे गोवा स्टेट रुरल लायवलीहूड मिशनचे मुख्य अधिकारी श्री संगम पाटील हेवू आमच्या बरोबर उपस्थित असतात तुम्हाला सगळ्यांना खबर असा की आर डी डिपार्टमेंट खास करून ग्रामीण विकास खाते गेली कित्येक वर्ष सारस कार्यक्रम नॉर्थ आणि साऊथ अशा वेगळे ठिकाणी डिस्ट्रिक्ट डिस्ट्रिक्टव्हाज कार्यक्रम करतात एक उद्देश असा की ह्या कार्यक्रमातल्या माध्यमातल्या आमचे लोकल आर्टिस्ट आर्टिजन्स हँडीक्राफ्ट एक प्लॅटफॉर्म दिवस हो कार्यक्रम किंवा हो जो फेअर जो असा जो बाजार जो असा मी फक्त गोयंत देशभरातल्या जितले जितले डिस्ट्रिक्ट असतात थंय थंय आमचे गोचे आर्टिजन्स किंवा आर्टिस्ट किंवा हँडीक्राफ्ट्स बाकीच्या राज्यांनी डिस्ट्रिक्ट भितर पार्टिसिपेट करता आणि हो ह्या वर्साचो स्वयंपूर्ण गोवा सारस ट्वेंटी ट्वेंटी फाय वेगळे अंदाजात नवो ते साज आम्ही दिवपलेला अस कारण जो जो टार्गेट जो भारत सरकारन रिगार्डिंग गोवा स्टेट रुरल लायवलीहूड मिशन आणि मिनिस्ट्री ऑफ युनियन मिनिस्ट्री हे जे जे अचिवमेंट जे असतात ते आम्ही जो हंड्रेड हंड्रेड पर्सेंट पेक्षा जास्त दिले ऑलमोस्ट आम्ही हंड्रेड ॲन्ड सिक्स्टी वन पर्सेंट आउटपूट दिल्ले असतात इन द वेरीयस तो टार्गेट जो आमच्याकडे आशर्भात हे आर्टिस्ट जे असतात त्यांना प्रमोट करपा खातिर त्यांची एक मनोबल खातिर आज उत्तर गोयचो सारस एंटायर गोयचो सारस <coughs> आणि मार्च ते सोळा मार्च पर्यंत कला अकादमीच्या ह्याच दर्यासंगाम कर ठरलेले आणि ह्या सारस बाजारचं उद्घाटन आमचे गो राज्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत यांच्या हस्तुकी बरोबर साडे सरांचे जातले ह्या एकंदरीत जो बाजार जो असतो जवळ जवळ पाचशे पन्नास स्टॉल्स ह्या सारस बाजारात असतले ता तातूतले तातून हंड्रेड ॲण्ड ट्वेंटी स्टॉल्स जे असतात ते इतर राज्यांतल्या जे आर्टिजन्स आणि हेडीक्राफ्टस आर्टिस्ट जे येतले त्यांच्या खातीर आम्ही राखीव दौरलेले असतात त्याचप्रमाणे टू हंड्रेड एण स्टॉल्स जे असतात ते आमच्यो गोची सेल्फ हेल्प ग्रुप्स ज्यांच्यानी आपले ह्या रुरल मिशन लाईव्हिहूड मिशनच्या अंतर्गत गोयी आपल्या वेगळ्या वेगळ्या भागांत ठसो उमटलेलो असा बरीचशी बक्षिस प्राप्त प्रा, केली असतात सेलूय त्यांचा खूपसा वाढिल्ला असा अशा आर्टिजना खातीर आपला टॅलंट जो असा आणि आपले जे पारंपारिक जो व्यवसाय जो असा त्या मुखार खातीर आज आम्ही संधी प्राप्त करून दिल्ली आसात त्याचप्रमाणे जे हंड्रेड ॲण्ड फोर्टी नाईन स्टॉल्स जे आसात ते डिपार्टमेंटल स्टॉल्स असतले किंवा एक्झिबिशन खातीर आसतले आणि तातूंतले सव्वीस स्टॉल जे जशे जै जसे वेगळेवेगळे राज्यांचे जो फूड क्युझिन जे असतात किंवा अन्न खाद्य पदार्थ जे आसात त्यांच्या खातीर आम्ही दवरलेले आसात आणि हेच Uh, जसं आम्ही लोकोत्सवाक तुम्ही असं असे तर एक वेगळं स्वरूपाचं फूड कोर्ट विथ ऑल नेसेसरी सॅनिटेशन्स त्याचप्रमाणे सेनिटेशन काही गोष्टी आम्ही घेऊन मनार घेऊन जबाबदारी घेऊन तो एक नवो एक एक लूक आणि साज आम्ही ठरलेलो असा ह्याच कार्यक्रमांत धरून बरेचशे आम्ही पहिलेलं असतात जो पास्ट जर अनुभव जर अस एकात एक ह्या सारसाक नव एक साद चढोव खातीर सांजेच्या वरचे म्युजिकल कन्सर्ट किंवा नृत्य तरेचे वेगळे वेगळे गोंयचे आर्टिस्ट आणि नावाजलेले परफॉर्मर सांजेच्या वरचे सात ते धा पर्यंत आपले परफॉर्मन्स जेणे करून विविध जी कुटुंब जी येतात त्या कुटुंबा बरोबर त्यांचे सदस्य असा सगळ्याक बाजार खरेदी आवड नासना पूण त्यांच्या खातीर एंटरटेनमेंट जावपाक जाय आमचे आर्टिस्टाक आर्टिस्टांलेतल्या किल्ल्यात तांकां सुद्धा प्लॅटफॉर्म निर्माण असो तरेचो एक आम्ही कार्यक्रमाची एक रूपरेषा आखिल्ली आसा आणि ह्या एकंदरीत धरून आनी आम्ही आणि भितर एडिशन केलेले असतात खास करून जो गिरयक एका स्टॉलातल्या दोन हजार प्लस रुपयांचे गिरयक करतलो किंवा तो आपलो मालक खरेदी करतलो नॉट फ्रॉम द एन्टयर फेर एका स्टॉलातल्या एक बिल लक्की ड्रॉ आम्ही दौरलेला असतात आम्ही जवळ जवळ तीन मोटरसायकल बायक्स त्यांचे जे कूपन्स जे असतात आम्ही दोन तीन कडे एक बॉक्स दवरतले जे कोणी जर टू ठाऊसंड प्लस जेणेन प्रॉडक्ट खरेदी वन स्टॉल दे बी त्यांरीच्या माध्यमातल्या एक सर्व लागू शकता एक मोटिवेशन कोणा खातीर जो बायर जो आता त्यांच्या खातीर कारण हे सगळे जे आमचे मोटरसायकल जे असले ते स्पॉन्सर घेतलेले असा एक पहिला स्पॉन्सर हिरो मोटर कॉप हे एक मोटरसायकल दिलेली असतात तसे आणि दोन मोटरबाईक्स असल्य जे कोणाक लक्की जो खरेदीदार जो असा त्याच्या खात्री नशिबान असले ते सुद्धा युनिक स्टाईलीन मुखार असत जे, जे एक एक ह्या सा, एकंदरीत सा सारस ह्या कार्यक्रम यशस्वी जाऊन ज्या तर बारीक बारीक जो गोष्टी केअर घेऊन ज सीसीटीवी असतल बाकीचे सगळे काही गोष्टी का, सेनिटेशन असं किंवा गार्बेज कलेक्शन ते जसे जसे डिपार्टमेंटात ऑलरेडी लाईन डिपार्टमेंटांची बैठक घेऊन हो सारस जो असा तो यशस्वी करपा आम्ही प्रयत्न ठरलेले असतात ह्याच कार्यक्रमात धरून तुम्हाला सगळ्यांना खबर असतं की आठ मार्च हो जागतिक महिला दिन असतो आणि ह्याच आठ मार्चाचे महिला जागतिक दिनाच्या निमित्त धरून जवळजवळ एक टेन इव्ही बायक्स आम्ही डिस्ट्रिब्यूट करतले ते गोच्या मुख्यमंत्र्यांच्या हातात जातो त्याच्या वेगळो पॅवेलियन उभो करतले त्याच दिसा म्हणजे आम्ही आठ तारखेक न रावता असतांना स तारखेकूच वर्ल्ड वुमन्स डेच्या निमित्त त्याचे औचित्य साधून हे स तारखेक गोयच्या मुख्यमंत्र्याचे हुस्तुकी जे दहा जो महिला त्यांटरबाईक प्रदान आम्ही ठरलेले असतात एकमेव उद्देश असा हो कारण आमच्यो ग्रामीण भागातल गरीब महिला ज्यांच्यानी आपल्या मेहनतीच्या बळाचे आणि खास करून गोवा सेट रुरल लाईव्हिहूड हा जो विश्वास दोवलेला असा त्यांनी अथक मेहनत जी घेतली असं प्रयत्न जो केला असा त्यांची थाप दिवतीच आणि त्यांना प्रेरणा खातीरूच नवे ते बरे तरेचे व्यावसायिक जाऊचे ह्या दृष्टीकोनातल्या चालूच वर्कशॉपाच्या माध्यमातल्या ट्रेनिंगच्या माध्यमातल्या आम्ही कौन्सिलिंग करीत असतात आणि अशा तरेन आज गोय प्रॉबेबली एक पहिले राज्य असे शकता की इतले तरेची अचिव्हमेंट केलेले असा आणि हा जो रिपोर्ट ऑलरेडी पत्रकार परिषद मागल्यामुळे दौरलेला असतात इतकंच मागतात तुमच्या सगळ्यांच्या वतीनं तुमच्याकडे मागतात की एकंदरीत दहा दिस जो कार्यक्रम जो असा तो तुम्ही उभारून दोचो त्याची प्रसिद्धी आणि तुमच्या माध्यमातून संपूर्ण गोयकारांक ह्या गोयाभर येणारे पर्यटक जे असतात गोयांभित येणारे जे इंटरनॅशनल जे टुरिस्ट जे असतात तांनी ह्या सारसाचो आस्वाद घेवचो आणि पलीच्या मळारे वावरणारे जे जा कलाकार जे असतात ते रसिक जन जे असतात त्यांच्यानी जे आम्ही वेगळ्या ग्रुप्स जे असतात त्यांच्याकडल्यान ह्या कार्यक्रमाचो आस्वाद ताणेन घेवचो असे हा मागतां प्रत्येक दिसा आमचं एक होस्ट म्हणून नवे एक निवेदिकेक आम्ही प्राधान्य दिल्ले असतात आणि सगळ्यो निवेदिका ज्यो असल्य ते एक चूज केलेले असतात हे तुमक का कार्यक्रम कसे कसे असतले न तुम्ही उलयकडे तु सगळ्यांकडे तुम शेअर करता कारण लिस्ट तीन पानाचे तरी असताना भीतर भीत आमचे लॉर्ना सुद्धा एक दिस सेटर्डे गातली ही आठ तारखे एक दिसा महिला दिन जो असा त्या दिसा लॉर्ना ह्या पणजेच्या कला अकादमीच्या स्टेज करतली अशी एक अपेक्षा आहात त्याच्या बाहेर दे सारेगामा लिटल चॅम्पियन किंवा बाकीचे बरे बरे आमचे जे कार्यक्रम जे असतात ते दिले आणि शेवटच्या दिसा एक मांड मांडवी बहती हे असं एक सुंदर कार्यक्रम जे आमचे बाय सोनिया शिरसाट समृद्धी चोडणकर गौतम बेहरा बिंदिया वत्स मिमिक्री आर्टिस्ट बॉलीवूड डान्स अशा विविध कार्यक्रमां या सारसची समाप्ती करतात ताज्यापेक्षा बरेचशे आमचे मधले कार्यक्रम असतात ते कार्यक्रम सेम कॉपी एंड पेस्ट न प्रत्येक दिस वेगळवे कार्यक्रम आसतलो तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून सगळ्या गोयकारांक का आणि सगळ्या ह्या गोयन असलेल्या सगळ्या पर्यटकांक उलो मारता या सारसाचो यशस्वी जवळपास तुम्ही सगळ्यांनी पार्टिसिपेशन करचे आणि खास करून मजा आर्टिजन जे असे गरीब जे लोक जे असतात त्यांचा माल तुम्ही खरेदी करचो आणि त्यांची प्रेरणा त्यांना स्वतःच्या पायाचे उभे राहण्या वाढवची त्यांटिव्हेशन देऊचे जेणेकरून ते मुखावले आमचे एक मोठे व्यावसायिक जवपतात बिझनेसमॅन जवळ ह्याच दृष्टिकोनातल्या हो सारस मोठ्या आम्ही आज आयोजन केले असतात ज्या दिसा तुम्ही उद्घाटन करतले सारस तुम्ही केनच अनुभवला नसतो तसं तर सारस त्या वेगळी जळाळी आम्ही प्रयत्न केष्टीकोनातल्या आजची ही पत्रकार परिषद आहात सगळ्यांनी ह्या पत्रकार परिषदेतल्या माध्यमातल्या या सारस तुम्ही उर्बा वाढवची असे तुमच्याकडे मागता आणि परत एकदा गोयकारांना सगळ्यांक आव्हान असा टू कम डू जॉईंट टू माय स्वयंपूर्ण गोवा सारस ट्वेंटी ट्वेंटी फायव्ह फ्रॉम सिक्स्थ मार्च टू सिक्सटीन मार्च एट द इव्हिनिंग आणि सकाळी दहा वरांचे रात्री दहा पर्यंत बाजार सुरू असतो आणि सांजेच्या सात वरापासून ते रात्री दहा वरांपर्यंत म्युझिकल आणि वेगळे रंगरंगाळी जे कार्यक्रम जे असतात मनोरंजन करण्यासाठी तेव्हाही कॉल उपलब्ध करून दिलेले असतात इनक्लुडिंग फॅशन शो असो एक तर फॅशन शो असा जो फॅशन शो युनिक असा तो आज ना तो फॅशन शो फक्त कपड्यांचा फॅशन शो नस कपडे बट एक जगात एक संदेश खातीर फॅशन शो आमच्यो पाच कॉलेजीस परफॉर्म करतले त्यांना स्पेशल इन्व्हिटेशन दिले असतात ते ह्या कार्यक्रमाचे सुद्धा एक आकर्षण असतले एक ब, निसर्गात धरून निसर्ग म्हणजे असं so, एक थीम घेऊन तो आम्ही एक त्या दिसा बी चेंज फाटीफुढे कसे जाऊ शकता पण ह्या कार्यक्रमातल्या फक्त आमकां पर्यावरणाच्या दृष्टीकोनातल्या एक संदेश दिवपाक जाय आणि ह्याच दृष्टिकोनातल्या अनुचं सारंग एक भरंगी आणि एक आगळो वेगळो करत आम्ही ठरलेले आसात तुमच्या सगळ्यांचो तेको आधार मदत सगळ्यांची लागतली आणि करतले अशी अपेक्षा बाळगिता सगळ्यांचे तोवर सर आम्ही पोयता की जनना स्टॉल्स क्वेश्चन आता त्यांना खूपच सबलेटिंग किवो एक स्टॉल कोबी आज लेएं हो जो ओ हो जो विषय जो असा हो सबलेटिंग अचं हो विषयच ना ना पूर्ण कारण जननाचे अ तर लोकसवाचे गोष्टीचा पर्सपेक्टिव पार्टांच्या उलेत आम्ही ऑलरेडी सेलटेल ग्रुप जे ट्वेंटी लिस्ट विल बी कमिंग फ्रॉम ए जे आणि हर सबिंग करण्यासाठी पैसे बिशे घेणारिकली द स्टॉल्स आर फ्री ऑफ कॉस्ट इट इज ओनली टू अवर रेप्युटेड एंड द रजिस्टर्ड आर्टिजन्स हे लक्षात जाय इट इज नॉट जस्ट लाईक अ लोकोसो द सारस इज ओनली मेंट फॉर दोज सेल्फ हेल्प ग्रुप हू हेज ऑलरेडी रजिस्टर अँड दे हॅव ऑलरेडी पार्टिसिपेटेड इन द लास्ट प्रिव्हियस सो मेनी सारस क्वेशन वॉट यू हॅव मेन्शन मी अबाउटिंग स्पेशल जो बारीकसो एक विषय केला पण ट्रायबल असं म्हणून करू नुनिक सेन्स दिवसा प्रयत्न ट्रायबल आणि ट्रायबल पवेलियन असतात ज्या हातून जी आय प्रोडक्ट्स जे असे जिओलॉजिकल आयडेंटीफाईड प्रॉडक्ट्स जे आसा इन इन अगी। अगी। ते देशभरातले सगळे जी आय प्रॉडक्टाचा एक सेपरेट पवेलियन असतो ज्या जाग्यार लोक विजीट करून देशभरातले सगळे जी आय प्रोडक्ट्स तांकां एका रुफा अंडर मेळटले आणि ताज्या बाहेर महिलां खातीर एटरप्राईज चालू वेगळे टूल्स आणि इक्विपमेंट जाय पडटा आणि टूल्स आणि इक्विपमेंट जे ते बरेचशे टूल्स पर आणि इक्विपमेंट गोयात मॅन्युफेक्चर जायना पण तांकां जेव्हा आपलं बिजनेस स्केलअप कर कसली टेक्नॉलॉजी अवेलेबल असा हे म्हणून परत सेपरेट एक पविलियन असा ज्या हातून टूल्स आणि इक्विपमेंट वीथ लेटस्ट टेक्नॉलॉजी जे असा ते डिस्प्ले जातले जे करून एंटरप्रिनिअर्स जे त्या स्टॉल्सां विजीट करून त्यांच्याकडल्यान इंटरेक्ट करून जे कितें नवे टेक्नॉलॉजीज ते तांकां कळले आणि महिला दिना निमित्त जेव्हा स तारखे महिला दिनाचं साजरा करतले त्याच्या मागे एन्टायर जे सरसच्या अकरा दिसतात त्या अकरा दिसांत सधा ब्लॅक बॉक्स महिलां वेगळे वेगवेगळे वर्कशॉप जे असा ते जातले वर्कशॉप थोडे वर्कशॉप जे त्यातून स्पेशली देशाच्या वेगळ्या वेगळ्या भागातल्या आमी रिसोर्स पर्सन मागयल्ले आसा सो so, टोटल अकरा दीस जे विशयांचेर विषयांचे बॉक्सान हांगा वर्कशॉप जात जशें हांवें म्हणिल्लें आशिल्लें वर्कशॉप ट्रेनींग आणि कावन्सिलींग डिटेल तुमकां तुम्हाला नाशिल्लें कारण फक्त हा प्रोडक्ट सेल करौद्धिक ज्ञान जेणे जेणेकरून ती मुखार वचपाक शकता हाव टू सेट अप द बिजनेस ही सगळं काही गोष्टी आम्ही या सारस्वती माध्यमातल्या लिमिटेड जे ग्रुप्स जे असतात रिसोर्स पर्सना काढून आम्ही त्यांना मोटिव्हेट करत आम्ही लेन सोडिल्ली आहात ले आणि दुसरी गोष्ट असं लोकोत्सवा आमगे कॉम्पिटिशन ह्या फावटी किती ह्या फावटी एन्टर ग्राउंड जो आता खूप ओपन आ एस एस जीचो ग्राउंड सुद्धा आम्ही घेतलेलो असो की नाही पहिलं गेलं तर एस एस जीच्या ग्राउंडाचेर सुद्धा आमगेलो अर्धो ग्राउंड आमचो हे असतं किती असतं आर्टिजन्स आणि व्हडले व्हडले ते या पावटी काय ना <coughs> इज लिमिटेड टू दर प्रोडक्ट अशा तो या पावटी मॉनिटरिंग दुसरे काय लोक बाई करताय पार्किंग हे मी अरे ऑलरेडी या या संदर्भ मान आम्ही ई-बाईक्स आम्ही ऑलरेडी किती दिल्या डिस्ट्रीब्यूट केल्या 10 डिस्ट्रीब्यूट 10 ऑलरेडी डिस्ट्रीब्यूट केले याच कला अकॅडमी आम्ही कार्यक्रम केला तू असूल मारे आणि वर कशी गेली करता त्या महिलांची निवड करते तर कशा असा की सेंट्रल ग्रुप जो असा काजे फेडरेशन जाऊन क्लस्टर लेवल फेडरेशन जातात सो क्लस्टर लेवल फेडरेशन हे बैक्स जे असा डायरेक्ट इंडिव्हिज्युअल एंटरप्रिनिअर्स किंवा ना दिवस क्लस्टर लेवल फेडरेशनच्या अंडर असतात आणि क्लस्टर लेवल फेडरेशन जे असं त्यांच्या क्रायटेरिया प्रमाणे जी पहिली बायक्स दिल्ली ती झोमॅटो बरोबर त्यांचा टायप आज स्विगी बरोबर असा थोड्यांचं फार्मासी बरोबर टाईप असा ज्या हातून डिलिव्हरी सर्व्हिस जी असा ती ही महिला देतात आणि ओनरशीप जे असं सीएलएफ बरोबर असते क्लस्टर लेवल फेडरेशना बरोबर असतात जर समजा एक बैल परफॉर्म करना किंवा करणार कारणांना कंटिन्यू करत मेळात जर ती दुसऱ्या जे कोण एंटरप्रिनियर्स देतात सो हे जे ते त्यांची मिटिंग्स जातात त्या मिटिंगाच्या टायमार डिसकस जातात आणि त्या टायम रेझ्युशन घेऊन कोणाकडे कसे दिवप ते ठरतात सर कल्चरल प्रोग्राम जातले जाते बांधतले सर हा हा बरोबर कोणतं कारण आहेत सेट्स आहेत कलर डिफरेंट लेवल आहे ते देखा पाचो कमी स्केल पण इट विल बी हैव अ वेरी डिफरंट द स्टेज इज द थीम की ते असतं ना स्टेज इज द थीम बाकी असतं स्टेज इज द चितारी ही जी आहे सो बयने तो आमचो एक एला ही हो चितारीचो जो आमचो फॉर्म जो असा त्या त्याचं ते जो आम्ही थीम घेतलं असो बय आवाज जो असा बयने तो आम्ही थीम घेतलेली आसा इट इज अ यूनिक फर्स्ट द डिपार्टमेंट ऑफ आरडी इज अ शो केस करतात कशें आसा जशें कावी आर्ट असा तेच अलिप्त झाले असा जसे वारली पेंटींग असा तशें हे चितारी आर्ट सुद्धा एक लोप पावत गेले हे एक आर्ट असा एक पुनर्ज्वत तातूंत थोडीशी प्रेरणा मिळची uh, कुंकळे सारख्या ह्या गावात हे सगळे चितारी पळोवपाक मेळटा तोच थीम या सारसला आम्ही आज ॲड केला असा इज द बेजिक थीम वी आर गोईंग टू गेट आणि विल बी डिझाईन ॲट अ व्हेरी युनिक डिफरंट लेवलचा आम्ही आज करतो थँक्यू सर एक सोडून वेगळा एक प्रश्न असेल गोयात कीर्तन पहिली महोत्सव जाताले कीर्तन प्रशिक्षण कार्यशाळा जाताले कला कला आणि संस्कृती खात्यातर्फे सगळे वेगळे कार्य कोरोनाच्या उपरात ते सगळे बंद असतात काल एक संत साहित्य संमेलनात उपप्रश्न उभा की आम्ही निवेदन दिले हे परत सुरू तर सरकार विचार सरकार काय विचार गणेश बाबा हरग रिपोर्टर तुमच्या भीत आय हॅव ऑलरेडी गिवन माय स्टेटमेंट आणि संत आमचे जे कीर्तनकार जे असतात त्यांच्याबरोबर बरोबर ऑलरेडी बैठक झाले असतात हा एकूच सांगतो की तुमचीच कला कीर्तन असो भजन असो शास्त्रीय संगीत असो जी कीर्तनाक आज जे काम जे करता ते खातीर हांवें ऑलरेडी मागे सकारात्मक पावलं हा ऑलरेडी मारिल्ली बाल बाल ते जातले आणि एक दुसरं विषय असा कला अकादमीचा खंयचे याचा तियात्र करताना नाटक करताना भायला हरचं पडतं अजून सावन

ಪರ್ವರಿ ಬಾಯ ಆಯ್ತ ಆರ್ಟ್ ಕಲ್ಚರೂರ ಜಿಲ್ಲೆ ಓಲ್ಡಿ ಪ್ರಶ್ನ ಕೊಡ್